नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी कंडम कसा वापरायचा, तो कसा लावायचा याच्याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली होती. आज मी कंडमचे कोणते कोणते प्रकार मार्केटला अवेलेबल आहेत त्याच्याविषयी थोडक्यात माहिती देतो. प्रत्येक कंडमबद्दल मी तुम्हाला एक एक माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीय मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला जर सायंटिफिक वाटत असतील आणि आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. मित्रांनो, मागच्या वेळेस मी तुम्हाला जे कामसूत्रा लाँग लास्ट कंडम असतं, जे की माझं माझं फेवरेट कंडम आहे की मी प्रत्येक पेशंटला रिकमेंड करतो जेव्हा त्यांना प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास असतो. जेव्हा केव्हा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास असेल, तुम्ही स्प्रे किंवा वाईप्स किंवा अजून काही ऑइंटमेंट न वापरता जर तुम्ही हे जर लायडोकेन आणि झायलोकेनयुक्त हे जर लाँग लास्ट कंडम वापरलं तर मला वाटतं तुमचा जो एक ते दोन मिनिटाचा टाईम आहे तो कंपल्सरी तो तो पाच ते सात मिनटं होऊ शकतो. कारण एक तर आपल्या पेनिसला आपल्याला प्रोटेक्शन मिळून प्रोटेक्शन मिळून जातं. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये लायडोकेन झायलोकेन असल्यामुळं आपलं जे ग्लान्स पेनिस जे सेन्सिटिव्ह असतं त्याला ते बधीर करतं आणि त्याच्यामुळं वीर्य आपले जे वीर्यपात क्रिया जी आपली आहे ती लवकर होत नाही आणि शीघ्रपतनावर तुम्हाला मात करता येऊ शकतं. त्यानंतर आज जो आपला जो कंडम आहे हा मॅनफोर्स कंपनीचा क कंडम आहे, हा आहे चॉकलेट युक्त. तर हा चॉकलेटयुक्त जो कंडम असतो हा केव्हा वापरायचा असतो की जेव्हा केव्हा जेव्हा तुम म्हणजे तुमची पार्टनर जर तुमचं म्हणजे पेनिसला ओरल करत असेल किंवा ब्लो जॉब करत असेल तर तुम्हाला ह्या जर चॉकलेट कंडम जर वापरला तर तिच्या तोंडामध्ये ते चॉकलेटचं हे झालं म्हणजे सुगंध असल्यामुळं तिला असं घाणेरडं काही वाटणार नाही, ती चांगली ब्लो जॉब करू शकेल, चांगली कॉपरेट करू शकेल आणि तिला पण आनंद घेता येईल. म्हणून मित्रांनो, हा चॉकलेट कंडम जर जरी तुम्ही तुमच्या इंद्रियावर वापरला त्याच्यामध्ये तुम्हाला काही फरक पडणार नाही, पण ब्लो जॉब करताना तुमच्या जे पार्ट तुमची जी पार्टनर असेल, पत्नी असेल किंवा तुमची मैत्रीण असेल, तिला खूप मजा येऊ शकते. आणि तिला आनंद देण्यासाठी तुम्ही जर ओरल जॉब करत असाल तर मी तुम्हाला नक्की सांगेल की असे चॉकलेटसारखे युक्त किंवा स्ट्रॉबेरीसारखे असे जे कंडम असतात हे जर वापरले तर तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल. कारण की जर तुम्ही विवाहबाह्य संबंध जर ठेवत असाल तर इव्हन आपल्या गम्समध्ये किंवा दातामध्ये काही ब्लिडिंग असेल तर त्या ब्लिडिंग ब्लिडिंगमुळं पण एच I व्हीसारखे किंवा गनोरियासारखे आजार होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही कुठेही बाहेर बाहेर विवाहबाह्य संबंध करता किंवा बाहेर संबंध कर ठेवता तेव्हा तुम्हाला जर कंडम वापरायचं असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की तिनं ब्लो जॉब करावा तर तुम्ही कंपल्सरी हे जे फ्लेवर कंडम असतात ह्याच कंडमचा वापर करावा. तरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.